नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. प्रेक्षक हो, लैंगिक स्वास्थ्य हा फक्त शारीरिक आनंद देणारा अनुभव नसून तो शरीर आणि मन दोन्हींसाठी फायदेशीर ठरतो. नियमित आणि संतुलित लैंगिक संबंधांमुळे शरीरामध्ये अनेक सकारात्मक बदल होतात. शरीरात रक्तप्रवाह सुधारतो, ताण कमी होतो, हार्मोन्सचे संतुलन राखले जाते. लैंगिक संबंधांचा थेट आणि अप्रत्यक्ष परिणाम तुमच्या शरीरावर आणि तुमच्या केसांच्या आरोग्यावरही होत असतो. मात्र याचे फायदे तेव्हाच मिळतात जेव्हा तो सुरक्षित, परस्पर संमतीने आणि मानसिकदृष्ट्या आरोग्यदायी नात्यात केला जातो तेव्हा. असुरक्षितता किंवा जबरदस्तीचा संबंध हा आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो. त्यामुळेच त्या संदर्भातील समज गैरसमज दूर करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला या शोमध्ये मार्गदर्शन करतात आणि प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं देतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि एंट्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक औरंगाबाद, हैदराबाद, दिल्ली, पुणे, नवी मुंबईतील नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईत देखील आहे. डॉक्टर नेहमीच देश विदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्ससाठी जात असतात. तसंच सेक्स बाबतच्या सर्व समस्यांवरती ते मार्गदर्शन करत असतात.
डॉक्टर, Saam टीव्हीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग जाणून घेऊयात. प्रसंग आहे सरांच्या ठाणे सेंटरवरील. ठाणे ओपीडीला एक अठ्ठावन्न वर्षीय गृहस्थ आलेले. आपल्या Saam टीव्हीवरील सुखी जीवनाचा मंत्र या शोचे ते रेग्युलर दर्शक. खूप दिवसांपासून त्यांना सरांना भेटायचे होते. सरांनी येण्याचे कारण विचारले. गृहस्थ म्हणाले, सर तुम्हाला कसे सांगू, मला हेच कळत नाही. या सगळ्याचा विचार करून मला आता ब्लड प्रेशरचा आजार जडला आहे आणि कमजोरी देखील आलेली आहे. सर, माझी बायको म्हणते तुम्हाला हा सगळा त्रास होतोय, कमजोरी आली आहे म्हणून तुम्ही आता काही कामाचे नाहीत, त्यामुळे तुमच्याजवळ येऊन काही उपयोग नाही. सर तुम्हीच सांगा, जवळ येणे नाही, प्रेमाने बोलणे नाही, कुठल्याही प्रकारचा फोरप्ले नाही, असं असताना माणूस तयार कसा होणार? पण हे माझ्या बायकोला काही कळत नाही. आणि मग ती म्हणते की तुम्ही तयार झालात की मला सांगा. आता तिला कसे सांगू की तू काही केल्याशिवाय ते काही शक्य नाही. सर, आमची मुलं मोठी झाली आहेत आणि आम्ही वन बी एच केमध्ये राहतो. मुलं बाहेर गेल्यावर एकांत मिळतो, तेव्हा ही झाडू आणि भांडी घेऊन बसलेली असते. सर काय करावे तेच मला कळत नाही. खरं तर याचमुळे मला बीपीचा त्रास आणि कमजोरी देखील आलेली आहे. आता तुम्हीच मला यातून बाहेर काढा आणि काहीतरी ट्रीटमेंट द्या, नाहीतर मी वेडा होईन. सरांनी त्यांना धीर दिला. पुढच्या वेळेस पत्नीला देखील सोबत आणा असे सांगितले. सरांनी त्यांचे काउन्सिलिंग केले. त्यांना तीन महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केली आहे. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाल इम्प्लांट करू असे देखील सांगितले. गृहस्थ अगदी रिलॅक्स झाले. त्यांनी सरांचे अगदी मनापासून आभार मानले. गृहस्थ म्हणाले, सर तुम्ही आणि Saam टीव्हीचा हा शो नसता तर मी तुमच्यापर्यंत पोहोचूच शकलो नसतो आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली असती, असे बोलून त्यांनी अगदी समाधान व्यक्त केले. मेडिकल टर्ममध्ये खरं तर याला post hypertension erectile dysfunction असं म्हटलं जातं. सर काय सांगाल अशा प्रकारच्या समस्येबाबत?
हो
खरं तर याला हायपर टेन्शनमुळे या सगळ्या गोष्टी झाल्या. हायपर टेन्शन म्हणजे डिप्रेशन.
हो, आता महत्त्वाची गोष्ट सांगतो. या ठिकाणी तुम्ही खूप सुंदर टॉपिक, सर्वांच्या मनातला टॉपिक घेतलेला आहे.
हं. हो.
बऱ्याचदा जेव्हा कपल येते ना, ह्याच्यामुळं मला बी पी झालं का बी पी झाल्यामुळं कमजोरी आली, मोठं कन्फ्युजन आहे.
हो. हो. हं. हो.
आणि मिसमॅच कपल, मिसअंडरस्टँडिंग आणि याच्यामुळं कसा बी पी होतो, त्याचा काय परिणाम असतो, या पूर्ण सदरामध्ये आपण डिस्कस करूया.
हं. बरोबर. हं. हं. नक्कीच.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या या Saam टीव्हीच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये तुमचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. कशाबद्दल? कारण जेव्हा माझ्या ओपीडीमध्ये मी अशी कपल्स पाहतो, एक एक हिस्ट्री जर सांगायला बसलं ना आणि एक एक केस जर सांगायला लागलं ना, प्रत्येक केस ही वेगळी असते. म्हणजे कपलमध्ये फक्त मिसअंडरस्टँडिंग असणं, बऱ्याचदा एकमेकाची सुसंगतपणा नसणं. या ठिकाणी काय व्हायचं माहिती का, खूप जणांना लैंगिक शिक्षणाचा अभाव असल्यामुळं जी ॲक्टिव्हिटी आहे ती करताना फिमेल पार्टनरनीमध्ये सहभागी व्हायचं असतं ॲक्टिवली, ज्याला की आपण फोरप्ले म्हणतो, हे बऱ्याचदा लक्षात येत नाही. पण हे लक्षात न आल्यामुळे ह्या कपलची फार मोठी डोकेदुखी, अक्षरशः ते ग्रस्त परेशान झाले होते. सर म्हणे मी समजावून कसं काय सांगू की तुम्ही जोपर्यंत कुठल्या पद्धतीने जवळीक करणार नाही. एक समजा बऱ्याचदा काय बघा, ॲक्ट हा शेवटची गोष्ट आली हो, म्हणजे पिक्चरचा शेवट येतो, पण तुम्ही जवळ बसणं, एकमेकाशी एक अटॅचमेंट तयार होणं, एकमेकाशी गप्पा मारणं. एक महत्त्वाचं वाक्य तुम्हाला या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत स्त्री स्वतःहून समोरच्या व्यक्तीला प्रेम करत नाही ना, किंवा जोपर्यंत मन लावून त्या ठिकाणी इन्व्हॉल्व होत नाही ना, तोपर्यंत समोरचा व्यक्ती जो त्यांचा पार्टनर असतो त्याला पूर्णपणे सुख म्हणा, पूर्णपणे प्रेम म्हणा किंवा पूर्णपणे एक अटॅचमेंट म्हणा मिळणं खूप अवघड असतं. तर या ठिकाणी आजच्या सदरामध्ये आपण ह्या स्टोरीला अनुसरून हायपरटेन्शन का झालं, का हायपरटेन्शनमुळे कमजोरी आली, अशा केसमध्ये काय करायला पाहिजे, या सर्वच्या गोष्टींमध्ये तुम्हाला देखील सहभागी व्हायचं आहे. आणि ठिकाणी मला वाटतं तुम्ही स्टुडिओ नंबर देखील डिस्प्ले जर केला तर आपल्या दर्शकांना सोपं जाईल.
नक्कीच.
या हां,
नक्कीच नक्कीच सर. सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य. सर, आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे.
अच्छा, खूप छान, हो घेऊया.
जळगावहून महेंद्रजी आपल्याशी जोडले गेलेत. नक्कीच.
या,
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
सर, सिमेंट किंवा धातूचा स्किनसाठी काय फायदा होतो का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
परत परत एकदा विचारा प्रश्न मला.
सिमेंट किंवा धातूचा स्किनसाठी काही फायदा होतो का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
हां, अच्छा, म्हणजे स्किनचं किंवा त्वचेचं स्वास्थ्य मेंटेन ठेवण्यासाठी ह्या सिमेंटचा काही रोल असतो का, बरोबर आहे?
हो सर, हो सर.
चला, खूप सुंदर प्रश्न आहे, सांगूया तुम्हाला. बघा, म्हणजे धातू किंवा सिमेंटचे फायदे ही आपली सेरीज चालू आहे.
हो हो
मग या सिरीजमध्ये आपल्याला एक एज्युकेशन जे देतोय त्यामध्ये स्किन आहे, स्किनचं टेक्स्चर आहे, ग्लो आहे, सर्वांना सुंदर दिसायचं आहे, फक्त मेकअप करून सुंदर होत नाही.
हो बरोबर. हो. नाही, नक्कीच.
सांगूया आपण, निसर्गाने जे सौंदर्य दिलेलं आहे ना, ते पुरातन काळामध्ये सुरुवातीपासून सौंदर्य प्रसाधनं होती, पण ती इतक्या जास्त प्रमाणात नव्हती की ज्यामध्ये की तुम्हाला फक्त त्या मेकअपवरच अवलंबून राहावं लागेल. काय असतं या सिमेंटमध्ये? दोनशे प्रकारचे अतिशय उपयुक्त असे प्रोटीन्स असतात. सर्वात महत्त्वाचं त्यामध्ये स्पर्मिडिन नावाचा घटक असतो.
त्याचबरोबर अँटी इन्फ्लमेटरी एजंट्स आहेत, अँटीऑक्सिडंट एजंट्स आहेत. जेव्हा सिमेनचं ॲब्सॉर्प्शन हे पार्टनरमध्ये होतं ना, त्यावेळेला जो फिमेलला ग्लो येण्यासाठी फायदा होतो त्या ॲब्सॉर्प्शनमुळं त्या ठिकाणी सबक्युटेनियस टिश्यू त्या ठिकाणी जे ते टॉट होतात, रिंकल्स कमी होतात, त्या ठिकाणी पिंपल येत नाहीत. त्याचबरोबर त्या ठिकाणी तुमचं अँटी एजिंग म्हणजे तुमचं वय देखील कमी दिसायला लागतं. मग अशा केसेसमध्ये जर सिमेंटचा इतका वापर असेल, इव्हन मी बरेचदा सांगतो जे बरेच आपले कॉस्मॅटिक्स वापरले जातात ना, त्या कॉस्मॅटिक्समध्ये तुम्ही मला बाबा असं डायरेक्टली सिमेंट कुणी वापरत असेल का, असं नसतं. ह्याला प्रोसेस केलं जातं आणि प्रत्येक कॉस्मॅटिकमध्ये स्पर्मिडिन हा घटक असतो, ज्यामुळे की तुमचं सौंदर्य हे अतिशय सुंदर मेंटेन राहतं. पाहिलं म्हणजे इंटरनल स्वास्थ्य आणि इंटरनल प्रोटीन्स हे फार महत्त्वाचे असतात.
हो. हो. महत्त्वाचं आहे नक्कीच.
हो,
सर, परभणीहून रेवतीजी आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत.
खूप छान, घेऊया.
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, धातू किंवा सेमनचा केसांच्या स्वास्थ्यासाठी काही फायदा होतो का, ह्याबद्दल माहिती द्या.
वा वा, खूप सुंदर प्रश्न. म्हणजे केसांचं स्वास्थ्य याबद्दल तुम्हाला याचा काही रोल असतो काही सांगायचे, बरोबर आहे?
हो सर.
तर की तुम्हाला केराटिन थेरपी माहीत असेल, प्रोटीन थेरपी केसांची, बरोबर आहे?
हो सर.
चालेल, मग ह्याचा आणि याचा कन्सर्न काय ते नक्कीच मी तुम्हाला सांगतो. हे मी का सांगतो आजचा म्हणजे आजचा विषय हा सर्व स्त्रियांचा विषय दिसतो बरं का, पण असा कोणाचा एकट्याचा विषय नसतो, पुरुषांना देखील त्याची गरज असते.
हो हो नाही, बरोबर, गरज असते.
तर केराटिन जे आपण केराटिन थेरपी आपण पार्लरमध्ये पाहतो, खूप महागडी असते.
हो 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 अगदी अगदी खूप. हो,
मग ती थेरपी आणि स्पर्मिडिन काय करतं सांगूया आपण.
काय
एखाद्या गोष्टीचा फायदा समजा आपण ऑक्सिजन घेतो, आपण म्हणू शकतो नाही नाही आता तुम्ही डोक्याकडेच जा, इकडं कानाकडेच जा, माझ्या हृदयाकडेच जा, नाही. अहो तो प्रत्येक ऑर्गनकडे जाणार ना, प्रत्येक ऑर्गन त्याला समसमान आहे. केसांमध्ये रूट्स जोपर्यंत स्ट्रॉंग होत नाहीत आणि रूट्स स्ट्रॉंग होण्यासाठी केराटिन किंवा प्रोटीन जे पार्लरमध्ये आपण केराटिन थेरपी पाहतो त्या ठिकाणी सिमेंटचे एक्स्ट्रॅक्ट असणारे, स्पर्मिडिन असणारे घटक असणारे जे काही सोल्युशन असतात, जे ऑइल असतात, जे क्रीम असतात, ते वापरल्याने होतं काय म्हणजे कसे केसांचं स्वास्थ्य वाढतं, त्याची शायनिंग आहे, त्याचा कलर आहे, त्याच्या बरेचदा दुभंगलेले टिप्स असतात ते देखील स्टॉप होतात. न्यूट्रिशन तुमच्या रूट्स ऑफ हेअरला मिळतं आणि त्या न्यूट्रिशनमुळे अतिशय स्ट्रॉंग हेअर्स, त्या ठिकाणी शायनिंग असलेले हेअर्स, जाडपणा असलेले हेअर्स हे तयार होतात. आणि नक्कीच तुमच्या या ॲक्टिव्हिटीमुळं नॉन इन्फेक्टेड पार्टनर्सोबत असेल तुमचं केसांचं स्वास्थ्य नक्कीच खूप सुंदर होतं. मला वाटतं केसांचं सौंदर्य हे अतिशय महत्त्वाचं राहतं.
हो, खरं तर जिव्हाळ्याचा विषय स्त्रियांसाठी.
हां, आणि निसर्गाने तुम्हाला हे गिफ्ट दिलेलं आहे, पण तुम्हाला ते वापरता आलं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे.
हो, बरोबर, नक्कीच. नाही, अतिशय छान माहिती होती डॉक्टर.
या हो, या
सर, नाशिकहून सुरेंद्रजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
खूप छान, घेऊया आपण.
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
हो, हॅलो डॉक्टर.
नमस्कार जी, बोला.
सर, सिमेंट किंवा धातूचा दातांच्या स्वास्थ्यासाठी काही फायदा होतो का, याविषयी सविस्तर माहिती पाहिजे होती.
म्हणजे डेंटल केअर किंवा दातांबद्दल, बरोबर आहे?
हो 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 हो.
चला, खूप खूप छान. एकदम मला वाटतं सर्वांच्या मनातला प्रश्न आहे, नक्की सांगूया यामध्ये. बरेचदा तुम्हाला सांगू गोष्ट मी की असं एखादं डिस्कशन व्हायला लागतं ना, आज समजा सिमेन आहे, एक तर पहिली गोष्ट तुम्हाला सिमेन काय असतं, त्याचे वापर काय, उपयोग काय, म्हणजे इव्हन काहीही माहिती नसते.
हो. हं, हं, हं. हो. बरोबर, बरोबर. माहिती नसतं.
मग तुम्ही जर म्हणाल बाबा डेंटलला जर हे वापरायचं म्हटलं तर प्रॅक्टिकली कुणी इमॅजिन जर केलं तर वाटतं बाबा हे काहीतरी वेगळं दिसतंय मला, पण प्रोसेसिंग काय असते सांगूया आपण.
बरोबर. वेगळं आहे. हो. नक्कीच.
दातं व्हाईट दिसली पाहिजे, शुभ्र दिसली पाहिजे, त्यावर अशी मोत्यासारखी शायनिंग पाहिजे. काय असतो यामध्ये? झिंक एलिमेंट हा सर्वात महत्त्वाचा असतो आणि झिंक एलिमेंट हा अतिशय जास्त प्रमाणामध्ये सिमेंटमध्ये असतो. यामध्ये सगळ्या प्रकारचे हार्मोन्स आहेत, झिंक आहे, त्या ठिकाणी कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, सायट्रेट्स आहेत. हे सर्व एलिमेंट हे इतके पूरक असतात तुमच्या दातांसाठी. ते नुसतं त्या ठिकाणी शायनिंगच देतात का? नाही. आपल्याला केरीज आहेत, त्या ठिकाणी बऱ्याचदा किडलेले दात असतात, अशा केसमध्ये स्पर्मिडिन कंटेंट असणारा, झिंक कंटेंट असणारा एलिमेंट हा एक्स्ट्रॅक्ट केला जातो, प्रोसेस केला जातो. ही फार मोठी प्रोसेसिंग आहे आणि त्याचा वापर तुमच्या या घटकामध्ये केला जातो, टूथपेस्टमध्ये केला जातो. म्हणून तुमच्या दातावर चकाकी राहते आणि नैसर्गिकरित्या तुम्हाला या गोष्टी मिळाल्या तर आणखी तुम्ही सुंदर दिसणार आणि खूप वर्ष तुमचे दात मेंटेन राहणार. बघा, दातांसाठी किती खर्च असतो माहिती आहे तुम्हाला?
नक्कीच. हो.
हा जर तुम्हाला नॅचरल ठेवायचा असेल तर अशा पद्धतीने तुमचा ओन आणि नॉन नॉन इन्फेक्टेड, मी परत ही अधोरेखित करतो line, sex education, awareness and safety, ह्यामध्ये सेफ्टी अतिशय महत्त्वाची असते.
बरोबर. बरोबर. हं, हं.
हां,
महत्त्वाचे आहे. खरंच म्हणजे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी अतिशय कॉमन समस्या आहेत आणि आपण सतत या सगळ्या लहान-लहान गोष्टींवर तक्रार देखील करत असतो.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, तक्रार देखील करतो, बरोबर आहे, नक्की.
बरोबर. पण त्याचं उप उपाय मला असं वाटतं की हे आपल्यामध्येच दडलेलं आहे.
आणि बेसिकली राहतं काय हे तुम्हाला माहीत नाही.
हो.
बेसिकली समजा सहज कोणाला विचारलं तुम्ही सिमेंटचा रिपोर्ट कधी करता हो, तुम्हाला बाळच नाही झालं तर करता.
नाही. बरोबर. त्यावेळी तो विचार केला जातो.
मग अदरवाईज ह्याचा अर्थ तुमच्या माइंडमध्ये काय की फक्त बाळ होण्यासाठी त्या सिमेंटचा संबंध आहे, अदरवाईज त्याचा काही संबंध नसतो.
बरोबर. नक्कीच. नक्कीच.
पण हे आपल्या डिस्कशनवर सर्वांना कळलं असेल किती मोठा फायदा आहे.
नाही असं. कळलंच असेल. नक्कीच, नक्कीच.
या,
सर, श्रीवर्धनहून प्रदीपजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
खूप छान, घेऊया.
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
हां, नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
हां, नमस्कार सर.
नमस्कार, तुम्ही बोलत राहा, मी ऐकतोय.
सर, आपल्या पार्ट पार्टनरसोबत आपण त्या तिला लिंग चोखण्यासाठी देऊ शकतो का? ते चांगलं.
अच्छा, मला एक महत्त्वाचं सांगा, तुमचं वय काय सांगा मला.
आपल्या लिंग चोखण्यासाठी देऊ शकतो का, चांगला असतो का,
सांगतो सांगतो तुम्हाला, मला फक्त तुमचं वय सांगा मला.
हे हे मला तुमच्याकडून विचारून घेण्याचं.
हो सांगतो मी, तुमचं वय काय तुमचं?
वय आहे बावन्न,
बरं बरं, म्हणजे तुम्हाला मुखमैथूनबद्दल माहिती पाहिजे आणि मुखमैथून हे सेफ आहे का अनसेफ आहे हे माहिती पाहिजे, बरोबर आहे?
फिफ्टी टू,
नाही, फिफ्टी टू वय झालं, पण तुमचा प्रश्न असा आहे की मुखमैथून सेफ असतं का आणि त्या कशा पद्धतीने त्याला प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, बरोबर आहे?
बावन्न. जेंट्स हां, पार्टनर जवळ. हां.
ठीक आहे ठीक आहे, सांगूया तुम्हाला, हरकत नाही. बघा, मला हे बेसिक एज्युकेशन का द्यावं लागतं, खूप जणांना बेसिक गोष्टी माहीत नाहीत आणि ह्या मिसअंडरस्टँडिंगमुळं काय असतं माहिती का, इव्हन मी असे कपल पाहिलेत बऱ्याचदा, पुढच्या वेळेस मी स्टोरी घेऊन येईल, म्हणजे लग्न झाल्यानंतर त्यांना काहीही ए बी सी डी माहीत नाही, ते सेपरेशन होतं, एक वर्ष दूर राहतात, नंतर आपला शो पाहून आपल्याकडे येतात, मला प्रत्येक गोष्ट सांगावी लागते आणि आता ते कपल सोबत राहून त्यांचं लाईफ जगतायत.
हो. माहिती नसतात. हं. हो. हो, हो. माहिती नाही आहे. हं. हं, हं, हं. बरोबर. हो. हं.
कशामुळं? तुम्ही भरपूर शिकले इतर गोष्टी, पण हे ग्रँटेड पकडलं गेलं की तुमच्या मुलांना माहीत आहे, लग्न करून टाका, ते राहतील आनंदी, असं नसतं.
बरोबर. बरोबर. हो. माहिती आहे. हो, हो.
आता सांगूया आपण
नस नक्कीच.
मित्रांनो, या ठिकाणी सायन्स, विज्ञान हे सांगणं अतिशय प्रत्येक गोष्टीचं आवश्यक असतं. बरेचदा लैंगिकता काय असतात, लैंगिकतेचे प्रकार काय आहेत, बऱ्याचदा वेगवेगळे मैथुनाचे प्रकार काय असतात, बघा विचारताना सुद्धा घाबरत घाबरत लाजत लाजत, म्हणजे करायचं तुम्हाला सर्व काही असतं, पण तुम्हाला ते ॲक्सेप्ट करताना ते नॉर्मल आहे का ॲबनॉर्मल आहे, किंवा बऱ्याचदा काय विचारतात की मुखमैथून नॉर्मल आहे का, किंवा बऱ्याचदा सिमेंट काही कारणामुळे चुकून पोटात गेलं तर काही होतं का. मित्रांनो, परत एक माझी टॅगलाईन रिपीट करतो या ठिकाणी, time, place, person, condition, culture, safety, consenting. आपला नोन आणि ओन नॉन इन्फेक्टेड पार्टनर हा अतिशय महत्त्वाचा असतो. का? कारण जेवढे काही बॉडीचे सिक्रेशन आहेत, लाळ आहे, डोळ्यात येणारी पाणी आहे, सिमेन आहे, या सर्वांमध्ये जर कुठलं इन्फेक्शन असेल आणि समजा ते इन्फेक्टेड सिमेन तुमच्या दातामध्ये केरीज असतात, कट बसलेले असतात, जिभेला काही कट्स असतात, त्या ठिकाणी जर ॲब्सॉर्ब झालं तर एड्ससारखे, एच I व्हीसारखे, सिफिलिससारखे आजार होऊ शकतात. पण त्यासाठी डेंटल डॅम वापरले तर बऱ्याचदा त्याचा खूप चांगला फायदा होतो. पण म्हणून आपल्या पार्टनरची माहिती स्वतःला असणं आणि आपण स्वतःहून आपल्या स्वतःचं आणि आपल्या पार्टनरचं रेग्युलर चेकअप करणं हे फार आवश्यक असतं. मी सर्वांसाठी विचारतो, कोण करतं असं?
हं. नाही.
म्हणजे असं कधी पार्टनर पाहिले का तुम्ही? अहो भांडणं होतात.
हो.
म्हणजे बऱ्याचदा फिमेल पार्टनर मेलला सांगते की मला थोडासा त्रास होतो बरं का, तुम्ही कधी तपासून घ्या, ते तुमचं तुम्ही बघून घ्या, म्हणजे माझं काही त्रास नाही.
हं. हं, हं, हं. हो. हं. नाही आहे.
अहो पण ही एकाची क्रिया आहे का?
नाही.
एकमेकाचं एकमेकाला क्रॉस इन्फेक्शन होतं, म्हणून दोघांचे रेग्युलर चेकअप हे आवश्यक असतं.
बरोबर.
किती महत्त्वाचा मेसेज आहे का?
नक्कीच, नक्कीच. अतिशय महत्त्वाचा मेसेज आहे. खरं तर वैवाहिक आयुष्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे.
हो बरोबर,
डॉक्टर, पुण्याहून अक्षयजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
हरकत नाही, घेऊया.
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
हां हां हॅलो.
हां नमस्कार, बोला.
नमस्कार.
नमस्कार.
हां.
माझा असा प्रश्न आहे की बरोबर नाही दिव रात्रीची ताठरता येत नाही, लैंगिक ताठरता आणि दिव
ओके ओके, ताठरता येत नाही तुम्हाला. बरं, वय काय तुमचं?
आणि दिवसा माझं वय सव्वीस वर्ष.
हां, सव्वीस आहे. बरं, ठीक आहे. मग ताठरता येत नाही, आणखी काय होतं दुसरं तुम्हाला?
आणि काय होय अजून दुसरं थोडं ढिल्ले पुन्हा जाणवतो, ताठरता येत नाही, बाकी काही नाही होत.
बरं बरं बरं, ठीक आहे, काही हरकत नाही. तुमचं लग्न झालेलं आहे का?
लग्न नाही झालं. लग्न नाही झालं.
बरं बरं, ठीक आहे. काही हस्तमैथूनची सवय वगैरे आहे का तुम्हाला?
हस्तमैथुनची सवय तर नाही आहे तशी.
तशी नाही म्हणजे थोडीफार आहे, बरोबर आहे.
नाही. हां.
हां, ठीक आहे, काही हरकत नाही, सांगूया तुम्हाला. बोलताना बिथरणे, घाबरणे, कॉन्फिडन्स नसणे, लोकांना हे माहीत नाही की इम्युनिटी तयार होणं, कॉन्फिडन्स वाढणं, बोलण्यामध्ये म्हणा एक कॉन्फिडन्स लेवल, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असणं, हे सर्व निसर्गाने दिलेला हा टूलबॉक्स तुम्हाला आहे.
बिथरणं, हो, नसणं, हो, बरोबर बरोबर, हं, हं, हं.
तर तुमचा टूलबॉक्स हा खराब होत चाललेला आहे, तुम्हाला त्यातलं माहीत नाही, सांगूया आपण.
हं, बरोबर बरोबर, माहिती नाही नक्कीच.
मित्रांनो, हे बघा, वय सव्वीस आहे. या सव्वीस वयामध्ये पहा किती कॉन्फिडन्स लेवल आहे या ठिकाणी. मग कसा तुमच्या अभ्यासात कॉन्फिडन्स येणार, कसा तुमच्या काही अचिव्हमेंटमध्ये कॉन्फिडन्स येणार, ह्या गोष्टी थोड्या बाजूला ठेवून हस्तमैथून लिमिटमध्ये, मर्यादेमध्ये असेल, दिलेल्या गाईडलाईन आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात दिलेल्या आहेत, नॉर्मल असतं, हरकत नाही. पण मग यांना कमजोरी का आली, यांना त्याची कठोरता का येत नाही, अशा केसमध्ये बऱ्याचदा काय होतं, सायकोजेनिक, न्यूरोजेनिक, वास्कोजेनिक, कार्पोरल आणि कंडिशन रिफ्लेक्स अशा विविध प्रकारचे कारणं असतात. जेव्हा आपण काउन्सिलिंग करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं, बऱ्याचदा अतिहस्तमैथूनमुळं त्यांना नॉर्मल प्रोसिजर माहीत नसल्यामुळे त्याला बेंड करणे आहे, बऱ्याचदा त्याला रबिंग करणे आहे, किंवा बऱ्याचदा त्या ठिकाणी अति जास्त प्रमाणात त्याचं एवढं ॲडिक्शन होणे की त्याचा अभ्यासामध्ये तुमचं लक्ष नाही, कामात लक्ष नाही, तुमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये लक्ष नाही, अशा गोष्टी व्हायला लागतात. तर यातनं हळूहळू तुम्ही बाहेर येणं, आणि जरी यात कमजोरी असेल की हार्मोनल कारण आहे का, इतर कारण आहे का, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा. अतिशय सुंदर ट्रीटमेंट आहेत. अतिशय तुम्ही छान प्रश्न विचारला, तुमचं मनापासून अभिनंदन. का? कारण लाखोंना विचारायचा असतो, पण तुम्ही तुमचा धीर धरून सर्वांसमोर विचारला आणि अशाच पद्धतीने या क्रमांकात सहभागी होणं, तुमच्या शंका दूर करणं हीच ती वेळ आहे. आत्ताच विचारू शकता, नाही तर पार्टनर आल्यानंतर मग तुमचं अनबन होते. ह्या गोष्टी सर्व टाळण्यासाठी तुम्ही हे मनमोकळेपणाने विचारणे आणि त्याची उत्तरं आमच्याकडनं घेणं, या मंचाकडनं घेणं अतिशय आवश्यक असतं. मला वाटतं हे जे यंगस्टर असतात ना, खूप मोठा प्रॉब्लेम म्हणजे बरेचदा आपण घरामध्ये पाहतो, मुलं मोठी झाली ना, घराचं दार बंद करतात, अभ्यास कर चालू आहे, काहीतरी लॅपटॉपवर चालू आहे, लक्ष द्यायचं.
हो, हो, हं. हं.
पालकांनी कॉन्स्टंटली त्यांनी पाहायला पाहिजे.
बरोबर.
कारण आपलं असं म्हणणं नाही की तुम्ही काहीच पाहायचं नाही, एज्युकेशनल पार्ट तुम्हाला माहीत पाहिजे, म्हणून एज्युकेशनल पद्धतीनेच पालकांनी दिला पाहिजे, कारण पालक हेच पहिले खरे डॉक्टर असतात.
नक्कीच. माहिती पाहिजे. नक्कीच. नक्कीच नाही. म्हणजे खरं तर हा पालकांसाठी महत्त्वाचा सल्ला आहे असं म्हणू शकतो आपण, की आपल्या मुलांकडे आपलं बारकाईने लक्ष असणं महत्त्वाचं आहे.
हो बरोबर, नक्कीच नक्कीच, खूप आवश्यक आहे. हो <laughs>
खरं डॉक्टर, एक महत्त्वाचा प्रश्न मला या ठिकाणी आपल्याला विचारायचा आहे, तो म्हणजे पन्नाशी नंतर बऱ्याच पुरुषांना हार्नियाचा त्रास असतो, तर त्यावर आपण उपाय म्हणून काय ट्रीटमेंट करता येईल?
हरकत नाही, या बरोबर आहे. हां, अच्छा अच्छा. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की हर्निया ही कॉमन व्याधी आहे.
हो. हो.
आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असा आहे की ही व्याधी कशामुळं आहे, याचा काही संबंध असतो का ॲक्टिव्हिटीसाठी, या सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया, पण मेन कारण तुम्हाला सांगतो.
हं. हं. हं, हं, हं. नक्कीच.
मित्रांनो, हर्निया हे बघा, परत सांगतो तुम्हाला, हर्निया म्हणजे आपल्या शरीरातनं जेव्हा एजिंग म्हणा, कुठल्या प्रकारचं कंजेनाटली तुमच्या लिंगाकडनं किंवा स्क्रोटमकडनं तुमचा ट्रॅक्ट हा मेंटेन आहे, अशा गोष्टी असतात. तर अशा वेळेला होतं काय की त्या ठिकाणी इंटेस्टाईनचा भाग, ओमेंटमचा भाग किंवा त्याचा द्रवाचा भागाखाली येतो, स्वेलिंग येते आणि जेव्हा ती आउटर रिंग आणि इनर रिंग ही कॉन्टॅक्ट होते, बघा सेक्शुअल ॲक्टिव्हिटी ही एक मोठी एक्झरसाईज आहे. अशा वेळेस पेन होणं, पेन झाल्यानंतर इरेक्शन न होणं, अहो काही जणांचा हर्निया एवढा मोठा असतो की पूर्णच्या पूर्ण लिंग किंवा अवयव आतमध्ये ओढलेलं असतं, क्रिया करता येत नाही, पेन होत राहतो. म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने तज्ज्ञांना दाखवणे, त्याचं रिपेअर करणे आणि परत रिकरन्स होऊ नये म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचे व्यायाम करणे हे अतिशय असतं. त्यामुळेच तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, ॲडव्हान्सला भेटा, भेटल्यानंतर अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत आणि असा जरी प्रॉब्लेम असेल तरी त्यातनं तुम्हाला नक्कीच बाहेर येता येतं. हो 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 नक्कीच.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे प्रत्येक गोष्टीवर उपाय आहे, खात्रीशीर उपाय, मात्र तज्ञांना भेटणं आवश्यक आहे.
आणि ते ॲक्सेप्ट करणं, बऱ्याचदा आपल्याकडे अशी पोझिशन आहे की आता आम्हाला मुलं झाली त्यामुळे आता आम्हाला काही गरज नाही, किंवा पार्टनरही म्हणतो आता मुलं मोठी झाली, आपलं काम संपलं.
एक्सेप्ट करणं आवश्यक आहे. हो. गरज नाही आहे त्याची. हो.
पण तुमच्या रिअल ॲक्टिव्हिटीमध्ये तुमचं युरिनेशन आहे, तुमचं सिमेंट पास करणं आहे, टॉक्सिन्स बाहेर टाकणं आहे, सेल्स बाहेर पडणं आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे शरीराच्या इतर क्रियाही त्यामध्ये सहभागी असतात.
हां, म्हणून हे शेवटपर्यंत तुम्ही ॲक्टिव्ह राहणं, ॲक्टिव्हिटी करणं हा एक भाग झाला तुमच्या पार्टनरच्या संमतीने, पण ॲक्टिव्ह राहणं अतिशय आवश्यक असतं.
महत्त्वाचं आहे. वेगळा भाग जरा. नक्कीच. अन्न महत्त्वाचं आहे.
हो
डॉक्टर, आता आपण आलो आहोत कार्यक्रमाच्या अत्यंत महत्त्वाच्या भागात, ते म्हणजे भाग्यवान विजेता.
नक्कीच नक्कीच. हो, म्हणजे सर्वांना त्यांचा फोटो पाहायची फार इच्छा असते, सांगूया आपण.
उत्सुकता. हो.
आदिनाथ मगदुम साताऱ्याचे, मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते, आपल्या सेंटरला आले, प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं आणि सर्वात महत्त्वाचं फेसबुक लाईव्ह करून आपल्या सर्व मित्रांना हा शो ते दाखवत असतात. परत तुमचं अभिनंदन. आणि अशाच पद्धतीने जे वाट पाहत आहेत सध्या स्क्रीनवर आता की आम्हालाही चान्स मिळाला पाहिजे, त्यासाठी आता जो पण चिठ्ठी काढणार नाही तो पण कोण पुढचा लकी विनर आहे पाहूया आपण.
काढणं महत्त्वाचं आहे.
घ्या.
नक्कीच.
मिक्स करा त्या ठिकाणी.
हो. <laughs>
आणि सर्वांना अशी उत्सुकता असते की बाबा माझा नंबर केव्हा येईल.
हो.
बघा आता तुम्ही दोन दिल्या, चला काही हरकत नाही, आपण नेक्स्ट टाईम नक्कीच काय करूया, सिंगलच आपण वाचूया.
दोन आले. <laughs> हो.
आणि जरी समजा आज परत गेली असेल तर परत नंतर येणार.
हं. नक्की.
चला आपण गेलो आता अलिबागला. अलिबागला सचिन म्हात्रे. सचिन म्हात्रे यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी? हायड्रोसिल. हायड्रोसिल जर असेल तर आणि कमजोरी असेल तर काय ट्रीटमेंट त्यासाठी असते? तर नक्कीच हायड्रोसिलची सर्जरी करायला लागते. आणि हायड्रोसिलची सर्जरी केल्यानंतर नक्कीच तुम्हाला कमजोरी, शीघ्रपतन, लहान लिंग या व्याधीतनं बाहेर येता येतं. आणि अशाच प्रकारे तुम्हाला देखील सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारला गेला तर या ठिकाणी प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी कमजोरीसोबत हर्निया असेल तर काय करायला पाहिजे, त्या गुरुवारपर्यंत तुम्हाला उत्तर द्यायचे आहे. डायरेक्ट फोन करा, टेक्स्ट मेसेज करा किंवा फोन लावा, त्या ठिकाणी तुमचं उत्तर घेतलं जाईल, तुमची त्यात निवड केली जाईल. नुकतंच आपण पाहिलेलं आहे दिवाळीचा सण साजरा झालेला आहे, सर्व भाऊबीज आहे, त्याचबरोबर सर्व प्रकारचे लक्ष्मीपूजन आहे साजरं झालं. आमचे माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवतजी कराड, त्याच ठिकाणी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, दीपाजी गित्ते, पूर्ण फॅमिली, चाटे फॅमिली, हे सर्वांनी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने हा प्रोग्राम भाऊबीजेचा घेण्यात आला. यामध्ये त्यांना शुभाशीर्वाद देण्यात आले. त्याचबरोबर विकी गित्ते, विशाल गित्ते यांचा देखील मुलगा त्या ठिकाणी जस्ट नुकतंच त्याचं बर्थडे जे नुकताच झालेला आहे एक महिन्यापूर्वी, त्याला देखील नक्कीच काही शुभाशीर्वाद देण्यात आले आमच्याकडनं. पूर्ण फॅमिली मेंबर्स सर्वांनी एकत्र येणं आणि त्या ठिकाणी एका पद्धतीने तो आनंद व्यक्त केला. त्याचबरोबर आमच्या दादर येथील सेंटरवर लक्ष्मीपूजन करून ह्या महत्त्वाच्या अतिशय दिनाच्या दिवशी पूर्णपणे पूजा करून एक शुभमुहूर्त कॅच करून त्याची सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर आमचं कल्याण येथील ओरिजिन हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर सीमा गुंड आणि अशोक गुंड यांना देखील दिवाळीनिमित्त काही गिफ्ट देण्यात आले. तर आता परत या ठिकाणी दिवाळीनिमित्त हे जे पूर्ण आपले नातेवाईक आहेत, सगळे सोयरे आहेत, या सर्वांना देखील शुभेच्छा. आणि सर्वांनी या ठिकाणी सुखी जीवनाच्या मंत्राच्या या प्रोग्राममध्ये एवढ्या उशिरा देखील तुम्ही सहभागी घेता त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. बाकी प्रियंकाजी तुम्ही सांगू शकता.
खरं तर आजच्या कार्यक्रमामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या भागावर सर चर्चा केली.
हो, नक्कीच.
त्यामध्ये अ, सिमेनमुळे काय काय आपल्याला फायदे होऊ शकतात हे खरं तर उपयुक्त माहिती सगळ्यांना मिळाली.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि आणि सर्वांना आणखी अधिक माहिती पाहिजे असेल तर सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात याचा पूर्ण चॅप्टर दिलेला आहे.
हो. नक्कीच, नक्कीच. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र त्यापूर्वी सर आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, आमच्या प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिलीत, त्यासाठी तुमचं अगदी मनापासून आभार.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत शुभरात्री.
नमस्कार.